Digambara Digambara Shripad Vallabh Digambara, Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Shri Swami Samarth. नवीन वर्षाची सुरुवात स्वामी नामाने झालेली आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. एकमुखी दत्ताचं दर्शन मी तुम्हाला दिलेलं आहे. साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन आहे असं समजू शकता. आमच्या येथे श्री क्षेत्र अकलापूर येथे एकमुखी दत्ताचं स्वयंभू देवस्थान आहे आणि तिथे 1 जानेवारी 2024 वार सोमवार त्या दिवशी गुरुचरित्र सामूहिक पारायण होतं. मी माझ्या व्लॉग्समधून तुम्हाला वेळोवेळी सांगितलं होतं. जर तुम्ही माझे व्हिडिओ रेग्युलर पाहत असाल तर तुम्हाला कळलं असेल आणि सांगितलंही होतं की थोडक्यात तुम्हाला शेअर नक्कीच करेल. जरी तुम्ही हा व्हिडिओ बघताय आणि श्री स्वामी समर्थ म्हणताय तरीही सगळ्या गुरुचरित्राचा जो लाभ आहे तो तुमच्यापर्यंत नक्की येईल. तर सकाळचे 8:30 वाजले होते. सकाळचे 8:30 वाजता गुरुचरित्र पारायण चालू होतं. थोडं शूट घ्यायला मला जमलं, जास्त जमलं नाही. खूप सारे भाविक होते. म्हटलं चला तो थोडक्यात तुमच्याशी थोडं शेअर केलं म्हणजे मलाही बरं वाटेल. पहिले व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर मी खूप सारे केक बनवून पूर्ण दिवसाची मी तरतूद करून मी पारायणाला गेलो होतो. आम्ही दोघेही जोडीने गेलो होतो. लेडीज आतमध्ये बसला होता, जेंट्स बाहेर होते. आणि यावर्षी खरंच मागच्या वर्षी 130 संख्या होती आणि यावर्षी 278 सेवेकऱ्यांनी सामूहिक पारायण केलं. विचार करू शकता, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात अगदी दणक्यात म्हणजे स्वामी सेवेने झालेली आहे. याचं खूप मोठं समाधान मनाला लाभलेलं आहे. 1 जानेवारीला स्वामींनी खूप झोळी भरून दिलेलं आहे. ते आता माझ्या मते वर्षभर तरी संपणार नाही आहे. आणि कसं असतं ना, स्वामी सेवा करायला खरंच खूप भारी वाटतं, एकदम मनाला समाधान मिळतं. मी म्हणते कसं असतं, आपण काहीतरी मिळावं म्हणून स्वामी सेवा करू नये. आपल्याला स्वामींनी खूप काही दिलं आहे म्हणून स्वामी सेवा करावी. आणि नेहमीच आपण जेव्हा स्वामींकडे जातो तेव्हा खूप काही मागतो, पण एक दिवस असाही बघा की स्वामी तुम्ही कसे आहात हे जरी तुम्ही विचारलं ना तर खरंच स्वामी आणखी भरभरून देतील. आणि स्वामींना काहीच सांगायची गरज नाही हो, स्वामी अंतर्यामी आहेत. त्यांना आपल्या मनात काय चाललं आहे हे अगोदरच सगळं कळलेलं असतं. आणि खूप सेवा करा, खूप सेवेचा बँक बॅलन्स वाढवा. कसं असतं, आपण खूप सारी सेवा करतो, पण कधी जेव्हा आपल्याला काहीतरी अडचणी येतात, जेव्हा आपण दुःखी असतो तेव्हा सेवा करतो. आणि जेव्हा आपण फार सुखी असतो, आपल्याला फार आनंदी आनंद असतो तेव्हा शक्यतो नाही करत. असं नाही करायचं. कसं असतं, आपण असं म्हणतो की खूप सेवा केल्यानंतरही मला फळ मिळत नाही, पण एक लक्षात ठेवायचं, आपल्या काही जन्माचे मागच्या जन्मीचे भोग असतात.
ते भोगल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे कसं आहे की देवा ब्राह्मणांना, साधू संतांना ते भोग चुकले नाही तर आपण कोण हो? रामालासुद्धा 14 वर्ष वनवास भोगावा लागला. तर असो, या ताई आहेत, यांचा खूप छान अनुभव शेअर करत होत्या. त्यांच्या मुलीला अगदी कमी मार्क्स होते तरी MBBSला फ्री शीटमध्ये गव्हर्मेंट कॉलेजला नंबर लागला. फक्त स्वामी सेवेमुळे त्यांना खूप मोठी प्रचिती आली. खूप अनुभव आहेत. नेहमीच स्वामी आपल्यासोबत असतात. नेहमीच स्वामींचं वाक्य आहे की मैं गया नहीं जिंदा हूँ. खरंच तशीच प्रचिती वेळोवेळी येत असते. स्वामी सेवा करत राहा, स्वामी सेवेत या, करत नसाल तर सेवेत या. खूप छान आहे, खूप छान अनुभव आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. एका ताईंची मार्गदर्शनची क्लिप मी शेवटी जोडत आहे, नक्की पहा. बाय. श्री स्वामी समर्थ.
भरभराटी जावो ही दत्तचरणी महाराजांच्या चरणी प्रार्थना करू. मला तर असं वाटतं की आपण खूप भाग्यवान आहोत. तसं तर ट्रस्टीने आपल्याला ही सेवा करण्याची खूप मोठी संधी, पण आपण हा प्रचार खूप लोकांपर्यंत सगळ्या या घारगाव केंद्राच्या लोकांनी केला. पण आज आपण इथं जेवढे लोक आलात तर असं मला म्हणायचं की आपण खूप भाग्यवान आहात. एवढं मोठ्या पवित्र ग्रंथाचं पारायण करायला आपल्याला आज नवीन वर्षाची संधी मिळाली. खूप मोठं पुण्य आपण आपल्या पदरात घेतलेलं आहे. कितीतरी वर्ष हे पुण्य आपल्या पदरात नक्कीच राहील. स्वामी महाराजांचं वाक्य आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर त्यासाठी आपण आपली आज एवढ्या मोठ्या संख्येने जी झोळी भरलेली आहे आणि नक्कीच संकटाच्या वेळेस महाराज आपल्या पाठीशी उभे राहतील, कुठलंही भिण्याचं कारण नाही. फक्त या सेवेमध्ये आल्यानंतर आपण सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जसं आपल्याला हवा, पाणी, अन्न अतिशय गरजेचं असतं, तसं ह्या सेवेमध्ये आल्यानंतर महाराजांना फक्त लागते तुमची सेवा, भक्ती, आणि ती जर तुमच्याकडं असेल तर कुठलाही प्रश्न आणि किती अवघड प्रश्न असला तर नक्कीच महाराज आपल्या पाठीशी उभे राहिल्याशिवाय राहत नाही. एवढं सांगून मी थांबते, कारण आता आज सगळेजण इथं गुरुचरित्राच्या पारायणमध्ये बसलोय. आता सगळ्या महिलांचं वेध लागले आपल्या घराकडे. नाही, फक्त सेवेमध्ये तुम्ही सातत्य ठेवा.